हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण इलाव Sivadav शिरवल साईडला आणि इकडे बाजू इकडे पूल मोठा तलाव हा आणि तलावाच्या खाली इकडे व्हाळ वाहत इलो आणि स्मित म्हणजे आपलो भात होते का बघूचा होता आपण कसे खेकडे पकडता होते. त्यासाठी आपण पिंजरो असो आणलो गाडीत टाकून. पिंजऱ्यातनं पण खेकडे आणले होते सकाळी. आणि ही कोंबड्याची आतडी ही टाकून आपण बांधणार आहोत. तर अशी बॉयलर कोंबड्याची आतडी आणली आहे. इकडे काय आपल्या एक वेगळा साधन असा जाळा वगैरे नसल्यामुळे साडीचो फडको घेतलो आणि त्याच्यात ही घट्ट बांधायची आहे. आपण रेग्युलरला ह्यो पिशव्यो बनवले होत जाळ्याच्यो आणि त्याच्यात लावतो, पण आता आपण पिशव्यो नसल्यामुळे तसं जुगाड केला. तिकडे खाली धोंडू चेकिंग करता आणि इकडे चैतन मी आणि स्मित आहो. लावणी लावून झाली, लावणी लावूसाठी स्पेशल इल्लो. काहीतरी नको ते धंदे आता संध्याकाळी टाइमपास म्हणून आमचा हे काम चालला. तर ह्याचो वास साधा लॉजिक, ह्याचो वास खाली व्हाळातल्या पाण्यान खाली व्हाळात जाणार आणि त्याच्या वासाक जे खेकडे येणार ते आपल्या पिंजऱ्यात जाणार. पिंजरो आपलो मागच्या व्हिडिओ ते आपण एकदा दाखवलेलो असो पिंजरो हा. या पिंजऱ्याचा प्रवेशद्वार, ह्याच्यातनं एकदा खेकडो आत गेलो की त्याका पुन्हा रिटर्न येऊची जागा समजत नाही आणि तो या साईडला वगैरे येऊन इकडे थांबता. असो पिंजरो हा. तो इकडे उंदराने खाली पराक्रम केला आणि तो पॅक केलो. आतमध्ये जी तार लावलेली आहे त्या तारेक आता आपण ह्या बांधणार आहोत. जास्त झाली वाटतं साडी. हे पकड खाली, हे बघ पकडून जरा. ठीक आहे ठीक आहे.
मच्छर चावता. हा, मच्छर खाता. धोंडूक पण तकडे मच्छर खाता. अशा प्रकारे बांधला, अजून बांधाय मी अजून एकदा घेऊ. भेटेल काय बांधायला? प्रकारे हे मोटोळ आपण खाद्याचो बांधला जरा पुढे आणि ह्या तोंड ही टोपी आतल्या बाजून अशी घालून आपण बांधून घेणार. तर आपली पॅक करून झालेला. चला तू जरा इकडे बॅटरी मार, बांधती तू.
मी पण खाली हो का?
हा?
मोबाईल खाली घेतो.
कट करू आणि खाली येऊ. हा. हे खून दाखव बिको, खून बिन लावलंस ती.
जरा जरा त्रास झालो आपली जागा रेग्युलरची नसल्यामुळे. चला आपण खुंट लावली या, आरामात सकाळी उठान येऊया. तर इकडे तलाव हा आणि रातकिड्यांचा आवाज किरकिर येऊ लागलो हा. पूर्ण काळोख पडलो, पायाखाली काही दिसत नाही. आम्ही बॅटरी वगैरे पेटवलेत आणि आता निघालो घरात जायचा, आंघोळ वगैरे करायची. आज आपण प्रमुख पाहुणे असल्यामुळे आपल्या त्यांच्याकडे खायत नाही शनिवारचा, तरी पण आपल्या देतात. स्मितला सांगत होता उघडो येऊ नको म्हणू, उघडो येलो मच्छर नाही म्हणून. आणि आता मच्छरने आपल्याला चांगले गुण दाखवले नसते का. <laughs>
अरे वर नाही चावली.
पायाला चावली. चालेल चल.
सकाळचे 7:30 वाजले आहेत. चैतनला आणि स्मितला उठाक उशीर झालो. मी पण म्हटलं जाऊ दे, सुट्टीचा दिवस हा, झोपले झोपान दे. धोंडूनी मी 6:30 वाजल्यापासून यांची वाट बघत होता. शेवटी नाविलाजानं आता उठवले पण तोंड पण धुले नाही, तसेच घेऊन इला. चला आता जाऊया आपण तळ्यावर. जो रस्तो तळ्याकडे जाणार हो, इकडनं गाडी येता, पण आता खूप खराब झालो मे महिन्यात वगैरे. तर आपल्या इकडे जसा वातावरण आहे तसाच कणकवली साईडला हे वातावरण आहे, परंतु आपल्या इकडे आंब्याची वगैरे मोठ्या प्रमाणात बागे होत नाही. इकडे जास्त जंगल आहे, क्वचित काहीतरी काजूची बाग वगैरे दिसता, बाकी वातावरण सारख्याच आहे. पण इकडे एक महत्त्वाचा फायदा असो की तळ्याच्या बाजूक असल्यामुळे तळ्यातनं ठराविक पाणी सोडला जाता, त्यामुळे तुम्ही लावलेलो पिंजरो वगैरे असतात तर तो वाहून जायत वगैरे अशी भीती नसता. आपल्याकडे ती मोठ्या प्रमाणात भीती असता, अचानक पाऊस लागलो तर पाणी वाढला तर पिंजरे वाहन जातात किंवा ते एका बाजूक येऊन लागतात. इकडे तो धोको नाही आहे. आणि इकडे ह्या आपण करता त्या पद्धतीने असे मोठ्या प्रमाणात कोण करत नाही, क्वचित कोणी एखादा केल्यानंतर केले नाही तर नाही. तर बघूया खेकडे काय भेटतात काय. काल कोपऱ्यात खेकडे दिसलेले पण ते छोटे छोटे होते. तेवढे छोटे खेकडे जर असले तर इझी ते बाजूचे होल त्याच्यातनं बाहेर येतले. त्याच्यापेक्षा साधारण जरी मोठे असले तरी पिंजऱ्यात राहू शकते. तलावाचो बांध तिकडनं लहान दिसता, पण इकडनं जर बघितला तर असो वरपर्यंत काळ्या दगडान बांधलेलो पूर्ण.
इकडे खैराची झाडं आहेत ज्याच्यापासून कात काढलो जातं. तर धोंडू उतारता आपण जी खून लावली आहे ती काढू. इकडनं आपल्या पिंजरो दिसतलो. पिंजऱ्यात खेकडे तर काही दिसत नाहीत, वास्तविक खेकडे दिसा गए होते वरच्या बाजून. अशा प्रकारे आपण पिंजरो लावलो. काल रात्र झालेली त्यामुळे दिसत नव्हतो. वाहत्या पाण्यावर असं ठेवलो, कारण इकडे पाणी वाहत मोठा असा वाहत नाही, त्यामुळे सेंटरला जागा करून लावलेलो होतो. तो धोंडू कुर्ल्यो हत म्हणता, आसांदे नाही तर नसांदे हत म्हटले म्हणजे आमचा समाधान झाला. इकडनं बघितलं तर ह्या तळ्यातनं जा पाणी येता त्या दोन पाईपमधनं एवढा असा पडता आणि ह्या इथना वाहत वाहत खाली शेतीत जाता, जिकडे आपण शेती करत आहोत. एक तर खेकडो माका दिसलो हा, खूप मोठमोठे दगड ठेवले. अरे भरपूरच, वा वा वा, आण आण लवकर बाहेर, मासं जातलो बाहेर. तर आपण लावलेल्या खोईनीत समाधानकारक खेकडे भेटले आहेत. अगदीच कमी, अगदीच कमी पण नाही किंवा अति जास्त पण नाही, अशा पद्धतीत खेकडे भेटले आहेत.
वाचतो वाचतो.
थांब किती भेटले बघूया. वर धर जरा, ह्यो वरती एक हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, 13 14 खेकडे भेटलेत आणि एक खवळो भेटलो. चला 15 एकच. घराकडे जाऊन किती ते हिशोब घालूया. आधी पहिली ही त्याचो मोठो बांधलेला तो खाण्याचो काढून टाकूया. तर एक मोठो असो खवळो भेटलो हा. आणि खेकडे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, एक 10-15 खेकडे भेटलेत. चला आता घरात जाऊया. तर स्मितला आपल्यासारखेच खेकडे चिकन वगैरे जेवढा मांसाहारी असतात तेवढा आवडतं. आणि हे आपल्या इकडनं आणून देताना ते मधी खराब व्हायचे किंवा स्मित इकडे राहायचं असलं तर त्याच्या घराकडे नेऊक भेटायचे नाही. तर ह्याच्यावर ह्यो तोडगो बरोबर आपण पिंजरो आणायचो, इकडेच पकडायचे आणि इकडेच द्यायचे. खूप मजा वाटतं असे खेकडे वगैरे पकडू, खाण्यापेक्षा ही मजा वेगळी असता आणि खाण्यात पण भरपूर मजा असतं. चला आता घरात जाऊया. तर मित्रांनो अशा प्रकारचो पिंजरो हा, जुनी जी पारंपरिक खोईन असता ती खोईन काही दिवसांनी खराब होता. तिची रशी जी असता ती कात्याची असता, ती खराब होता, कुजता किंवा तिचे जे लाकूड वापरता आपण, बांबूच्यो काठयो वापरता. त्यांका वाळवी वगैरे लावून किंवा इतर बाबतीत ती खराब होण्याची शक्यता असता आणि ती साधारण वर्ष 2 वर्षांनी खराब होता. म्हणून आपण ह्यो पिंजरो बनवलेलो आणि ह्यो पिंजरो बनवताना कसो बनवलो त्याचे देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले होते. अजून देखील ते व्हिडिओ तुम्ही बघू शकतास. परंतु अशा हे ना खेकडे पकडूक खूप सोपे जातात. आता आपण काल दिवसभर लावणीचं काम करत होतो शेतीचा, आणि शेतीचं काम झाल्यानंतर संध्याकाळी आपण ती जी आतडी आणून ठेवली होती ती लावली आणि त्याच्यात हे एवढे खेकडे भेटले. तर अशा वेळेत फारसे कष्ट न करता थोडासा डोक्या वापरला तर अशी मजा करूक भेटता. चला टाटा बाय बाय. व्हिडिओ कसं वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata bye bye.